आता याचा आपल्याला दुसरा टाईप शिकायचा आहे. म्हणजे इथं दिले, एका विक्रेत्याने काही पुस्तके 9750 रुपयाला विकल्याने त्याला किती नफा झालाय? तर 30% नफा झालेला आहे. तर त्या पुस्तकाची मूळ किंमत किती? आता आपल्याला काय काढायचे? तर मूळ किंमत काढायचे. आता याचं सूत्र आहे मित्रांनो मूळ किंमतचं. बघा, मूळ किंमत काढायची असेल तर बरोबर विक्री किंमत गुणिले 100 भागिले 100% अधिक त्याला किती नफा झालाय? तर 30%. किती नफा झालाय? तर 30%. बघा, आता याच्यामध्ये आपण किमती टाकू. आता विक्री किंमत किती आहे? 9750 गुणिले 100. आता 100 आणि 30 किती होतात? 130. चला, आता आपल्याला भागाकार येतोय. चला, आपल्याला ह्या शून्य, ह्या शून्य, ह्या शून्याला जाणार, बरोबर आहे. चला, 13 एके 13, तेरी साती 91, उरले 6, इकडे आले 5 आणि हा शून्य. चला, ठीक आहे. 13 गुणिले 5, 13 पाची 65. चला, आणि हा शून्य तसाच. म्हणजे किती उत्तर आलं रे? 750 गुणिले बघा, 750 गुणिले इकडे किती उरले? 10. म्हणजे एकूण त्या पुस्तकाची मूळ किंमत आहे 7500 रुपये. समजलं? काय काय केलं आपण या उदाहरणामध्ये? परत एकदा लक्षात घ्या. एका विक्रेत्याने काही पुस्तके कितीला विकली होती रे? 9750 रुपयाला. त्याच्यावर त्याला किती नफा झाला? 30% एवढा नफा झालाय. मग आपण केलं काय? तर त्या पुस्तकाची मूळ किंमत काढण्यासाठी आपल्याला सूत्र आहे मित्रांनो, ते म्हणजे मूळ किंमत बरोबर विक्री किंमत गुणिले 100 भागिले 100 अधिक त्याला किती टक्के नफा झालाय ते टाकलं आपण. आता याच्यामध्ये आपण किमती टाकल्या बघा. इथं 9750 विक्री किंमत गुणिले 100 भागिले 100 आणि 30 130. आता आपण काय केलं? याचा भागाकार केला आणि त्याच्यानंतर उत्तर आलं 7500 रुपये. ही काय आहे? त्या पुस्तकाची मूळ किंमत. चला, हा एक तुम्हाला टॉपिक समजला असेल.